साहेबांना जसं चार हजार येते, दोन दिवस सुट्टी.
हा, आणि मला या तुझ्या धंद्यातलं माहित नाही. आमचं सापांचं पण तसंच, चार दिवस सापांचे पर वाढतात, पुन्हा बंद होतं. तुला माहित आहे ना, मी दिवसभर पण पैसे लावून मरतो.
होयच ते. हा.
एवढा माझा बाद झाला, सगळे भरले ते काय लोक. आलो आलो मागणं एवढं जाम करून पण काय सकाळ सकाळी बस लागलं तुमचं माझं
काय दहा मिनिट
धरणार तो.
दहा मिनिट दहा मिनिट काय वाजे
इकडची प्लायवूड हलवलं की ते निघते.
बरं, आता मग म्हणे बाहेर
प्लायवूड बाहेर वडा येते.
झोपलं
सळीला जर ताकद लावली तर चालतंय का?
लावता नाही, सळी नाही मोडणार.
इथनं नुसतं जरा वाढायचं.
ठीक आहे का?
दुसरं काय तर बघा, सळी नाही टिकणार. आणि भैया तू डबडं घेऊनच तयार.
ए
हा हा, माणूस नार बरे.
इसके पीछे बड़ा है.
रोहित वड प्लायवूड हाताला पिशवीच घेऊन आलो असतो, बरं झालं असते. भैयानं सांगितलं नाही. वेल्डिंगवाले मिस्त्रीच आहे तू ये.
हो, ते नुसतं जरा वाढलं
हे वाढायला लागते, ते वाढायला
हा,
इथं खाली, ह्याच्या खाली जाय बघा.
लागते ते इकडे.
त्या प्लायवूड खाली आहे का?
लोक लोक लूज केलंय, लूज केलंय सगळं.
इथं आहे पाटील. बोला.
थांबा थांब थांब रोहित, नाही निघत नाही रोहित, प्लायवूड मोड नको.
हे आत टाकू आहे. आली बघा.
थांबा, येऊन तिकड तिकडे आण रोहित.
खालच्या ह्याला आहे बघा, खालच्या अँगलच्या खाल्ल्या बाजूला आहे.
तिकडं तरी ठोका घे इकडे इकडे.
जाफर
व्हिडिओला एक जण
ना ना, हे इकडे काढ्या, हे प्लायवूड
हा
जरा सकाळ आता भैया त्याला
उड्या.
त्याने काढते सोड. हा, बस वाडा बस.
जरा इथं धरलंय, मोड नका
एक केसच आहे, दुसरं काही नाही.
ह्याच्यात ना.
हा
मोडू नका, मोड ना, मोड ना पट्टी.
मोठं तरी हो का काय ते बरं माहिती
माझं ते लॉक द्या रोहित, ते लॉक.
लॉक द्या, लॉक द्या, लॉक द्या.
रोहित तू खाली जा. हा बघ, इकंड मी इकडं साप धरणार आहे, तू तिकंड डिवचायचं. सोडा आणि आता नाही निघत. सोडा ते, सोडा तुम्ही ते प्लायवूड सोडा. हा, तिथनं आत घाल तिकंड दिवस.
इतने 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 होगा, इतना खाली भैया सावधान ढकल तिकडे.
खाल्ल्या बाजूला ना, इथं इथं येतोय, इथं येतोय ना.
हम्म. ते तार ठेवा. हम्म.
हळूहळू नुसता टच कर तिकडं सापाला. हा
हम्म.
नाही अजून नाही आला. हॅलो, वर वर वरच्या बाजूने स्टिक खाली आण, वर ढकल आणि खाली आण. वर पण जातोय साप. तिथं मी त्याला बरोबर धरतो, नाही प्रॉब्लेम. बघ, हॅलो, ये ना की वर तुझ्याकडं हो, घाल उलटा वर तुझ्याकडं घे, तुझ्याकडे ती केस पिस काढू.
वर गेला बाबा. न्यारा वाटो.
हा यायला
हम्म.
रोहित कुणीकडे यायला येऊन कुणीकडे यायला तुम्ही माझा हात जातोय.
न्यारा ना पाटील आरा बघा. थांब बघ, थांब बघ. न्यारा गेला ना. हम्म. नाही गेला तिकडं.
ए वड रे तिकडं.
गेला गेला.
ए भैया, तिथला कागद पेपर आहे का? ढकल, तिथंच आहे बघ. दिवस रोहित, हा तिथंच आहे. तिथं कशाला आई घालायला गेलं एवढ्या अडचणी.
तिकड पार तिकडे.
रोहित तुझ्याकडे वड.
व्हिडिओ मध्ये शिवी येईल.
बिचारे चार गिरायक झाले असते.
हम्म. न्यारा पाटील.
येऊन दे, येऊन दे.
इकडं येईल.
रोहित ढकल, यायलाय.
हम्म. न्यारा बघा.
हा.
आला खाली.
हम्म. गेला.
सोडा सोडा. जाऊन द्या आधी त्याला. नको तिथं धरला.
हम्म.
काय लागलं नाही ना तुम्हाला?
नाही नाही,
हम्म.
डोळ्याला काय झालं?
माझा डोळा रात्री साप पकडायला गेल्यावर खराब झाला.
तो साप कसला तो कसला चावा लागला.
दामिनीच आहे ना?
नवा डायमंड
निलेश.
काय नाही पाटील, डायमंड नवा वाटतो.
धामण नव,
हं?
डोळ्याला रात्री साप पकडायला गेलो,
ए निलेश,
धामण ना हो?
डायमंड रे रांडा एवढं.
सापान धरलं ते धरलं, नको तिथं धरलं.
डायमंड.
त्या बयान दाबून धरला हो.
काय
दिवड साप आहे.
दिवड.
कसा लय रागीट साप आहे.
हम्म.
काय वाईट खवड्या खवड्या साप आहे.
बिनविषारी आहे ना?
बिनविषारी आहे का?
हे घातली.
यात नाही काय करत.
एक काम करा की ह्याला हात लावा, ह्याला ह्याला हात लावा, धरा दिशा मी येऊन हा जरा हात लावा आणि त्या हाताचा वास घ्या.
हम्म.
खमंग येतोय ना?
जय.
आला असेल वास.
दिवसभर जेवशील.
तुझा तुझा एकशे वाजता येते का?
ए गवत.
साप आहे साप.
जरा जरा शांत राहा.
जरा एक मिनिट. आहे का बघ.
इथं गेल्यावर डोळ्याला तडाखा दिलेला आहे. काल कवठेमहांकाळ तालुक्यात अकरा साप पकडले. पावसाचं वातावरण आज गच्च झालं, ऊन पडलं की साप वाढतो. हा दिवड जातीचा साप आहे. काय भागात त्याला ढोरिया म्हणते आणि एकदम रागीट साप आहे. चावला त्यानं बघा, मला चावा घेण्याचा प्रयत्न केला. तिथले कोणतर ग्रामस्थ होते, त्यांनी धरण्याचा प्रयत्न केल्यावर टच चुकीचा झाला सापाला. एक सापाला असा टच केला आणि हा सोडला की साप रागीट होतोय, अग्रेसिव्ह होतोय आणि धरताना त्याला या पद्धतीने धरायला लागतोय. कुणी तर हात घालून त्याला चुकीच्या पद्धतीने धरलं तर साप जोरात रागीट आहे, चावा घेतोय. दिवड जातीचा साप आहे. कमीत कमी चार गिरायक झाले असते, बरोबर. आणि सलूनचं दुकान आहे मित्रांनो नरसिंह गावात. आम्ही इथं भरपूर या गावानं साप वाचवलेले आहेत. माझ्या जवळचंच गाव आहे. त्या ग्रामस्थांचं शतश अभिनंदन. कोणी जरी साप आलं तर इथं नरसिंह गावात मारत नाही. आणि याला मानवी वस्तीत आल्यामुळं नाही, सलूनच्या दुकानात आल्यामुळं याला रेस्क्यू केलेला आहे आणि न नुकसान होता रेस्क्यू केलेला आहे. आपण याला सुरक्षित पॅक करू.
बिनविषारी आहे ना साहेब?
बिनविषारी पण भैया ते शेपट कर, त्याचं शेपट कर भैया. अरे काढ की भैया इकडं हात
सारखे
मागे
एवढं काय ते सावते नाही.
ए सावध वाट.
सॉरी सॉरी.
तिथं तिथं जाऊ नको म्हणून.
तर माग
शर्ट कसा शर्ट
सर माग सर माग
तुला बघाय कोण नाही, ह्याला बघाय कोण नाही हो, त्याला बघाय कोण नाही.
हा हा काय करायचं तिला?
त्याला राग येत नाही.
तू काढ.
उगा नाही ते काय तर आगाऊपणा करू नका.
जोरात आणतात ते मला.
पुरस्कार देत नाही ती.
असं वाईट चावतंय आणि चावलं की अजिबात सोडत नाही.
हम्म.
आणि त्याच्यात घाल मी सांगतो तुला आता. थांब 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 थांब.
त्याला ट्रेनिंग घ्यायला लागते.
हर
कशाला आपली शेजारी आहे, आपण कशाला ट्रेनिंग
धर, तू माझ्यापाशी होता यो भैया, यो यो होता भैया.
म्हणे अरे
ए ए ए सावकाश थांब की जरा.
एकशे टोपण एकशे टोपण.
ट्रेनिंगच घ्यायचं राहिले तेवढं.
थोक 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 का
कसला चावा घेतोय बघा. अरे त्याला आता मी पण घालणार. व्हायरस पिशवी आहे का?
पोताय पोताय पोत.
व्हायरस पिशवी द्या. किती रागीट आहे बघा. तुम्हाला बाहेर
हम्म.
काय लागत नाही.
हा बघा, साप धरण्याची ही माझी पद्धत आहे. हो का, लगेच धरतोय मी आता साप. हो का, कसं होतंय त्या धरायला हा दम होतोय. साप पकडणं ही कला आहे. हो का,
एका साईडला
हो सर, त्या साईडला.
त्यानं धरला. आता बघा दोनच मिनिटात ह्याला उलटा पॅक केला की जातो.
हम्म.
आणि वास पण हाताला लागत नाही. तुम्ही वास घेतला, किती उग्र वास आहे.
हा मग काय, तुम्ही वासच घेतला नाही, तुम्ही हात मोजा घातला.
हा, लगेच याला पटलं.
काय आपण आपण ती नागिन दोन पकडले माहिती आहे, हे मामा येते तिथं गोट्यावर
हा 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 लावला की भैया हात.
काय ते बाबा ना पाहिजे.
हा बघा, एक सांगतो, हा साप आहे ना, तिथं शेपटी धरली तर हा तोडतोय आणि पळून जातोय.
अंगारा घालतो.
धरायला लई थर्ड क्लास साप आहे हा. आणि हे जेसीबी वाले आमच्या जवळ होते, यांची भीती
नाही नाही, अरे काय
ए बांधाय काय का?
नाही त्या सापाला.
विषय नाही तसा.
हो, बांधू काय?
त्याला का शर्ट कसला जम जाम जरा माहिती आहे?
हो, बांधायला लागते ना. ए, अरे ये ए, धरी.
हा ना, दोरी
हात बांधू नको.
हात शस्त्र आहे रे.
सापडलं, सापडलं, सापडलं.
बस, सरगाट मारा आता.
बाहेर जाईल का आता?
नाही, माझ्या बाला सुटायचं नाही दंडोबा. नरसिंहगावचे ग्रामस्थ आहेत. या सर्वांचं मनापासून शतश अभिनंदन. सलूनचं दुकान कुठे गेले मालक?
ए रे, ए ना ना.
आणि नानाचं मनापासून अभिनंदन. बरंच प्रयत्न करून त्या दुकानचं जर नुकसान झालं असतं तर पुन्हा करणं फार अवघड येतं आणि न नुकसान होता केलेलं आहे. आणि जिथून साप गेलाय तिथं तुम्ही पॅक करणं गरजेचं आहे. बाहेरून यांचं सलूनचा व्हिडिओ दाखवायचं कारण आहे की मित्रांनो बघा, हे यांची टपरी आहे. प्रत्येक टपरीवाल्यानं असं सुंदररित्या कडनं जे हे केलेलं आहे, अं, म्हणजे सिमेंट टाकून पॅक यांनी केलेलं आहे सुंदररित्या, त्यामुळे त्यांचं शतश अभिनंदन. प्रत्येकाने असं करायला लागतंय नाना, मग साप या आत येत नाही, चुकून बाहेरून आला.
हे इथनं गेलो हो.
हा, आणि ते जरी मोकळं असतं तर आपल्याला उ- सगळं दुकान तुमचं उलगडायला लागलं असतं. आणि या सर्वांचं आणि एकदा अभिनंदन करतो.